जर्मन सेनापती अनेक वर्षांपासून हिमलरला घाबरत होते, परंतु 1945मध्ये त्यांना एक आदेश मिळाला ज्यामुळे त्यांची भीती आणखी वाढली. आता त्यांना त्याच्याकडून लष्करी आदेश घ्यावे लागले. हिटलरने लाल सैन्याला रोखण्यासाठी असलेल्या आर्मी ग्रुप विस्ट्युलाचे नेतृत्व हिमलरकडे सोपवले. पण हिमलर सैनिक नव्हता. त्याने कधीही एखाद्या डिव्हिजनचे नेतृत्व केले नव्हते किंवा कोणत्याही वास्तविक कारवाईचे नियोजनही केले नव्हते. मुख्यालयात त्याने असे अहवाल मागितले ज्याचा अर्थ त्याला लावताच येत नव्हता. त्याने अशक्यप्राय आदेश दिले आणि आघाडीवरील म्हणजेच फ्रंटलाईन वस्तुस्थितीकडे दुर्लक्ष केले. अधिकारी आश्चर्यचकित झाले होते. काहींनी त्याच्या ब्रीफिंगला अतिवास्तव म्हटले, तर इतरांनी सांगितले की त्याला लष्करी नकाशा नीट वाचताच येत नाही. सोव्हिएत सैन्य बर्लिनच्या दिशेने पुढे सरकत असताना हिमलरने बैठका आणि कर्मचारी बदलण्यात मौल्यवान वेळ वाया घालवला. युनिट स्पष्ट निर्देशांची वाट पाहत होते. प्रतिहल्ले अयशस्वी झाले आणि आघाडी कोसळू लागली. काही आठवड्यांतच हे स्पष्ट झाले की हिमलरचे नेतृत्व एक आपत्ती म्हणजेच आपत्काल होते. हिटलरने त्याला शांतपणे पदावरून दूर केले, पण तोपर्यंत नुकसान झालेच होते. धन्यवाद.